लातूरमधील सर्व दैनिकांचे, साप्ताहिकांचे, पुन्हा नंतर विविध जे काही यूट्यूब, TV channel याचे जे सर्व पत्रकार बंधू आहेत, सोशल मीडिया, ह्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे आणि या सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. तर या ठिकाणी आपलं दुसरं साहित्य संमेलन झालं होतं, आदिवासी धनगर साहित्य संमेलन दुसरे लातूरमध्ये, ह्या संभाजी सुळांच्या नेतृत्वामुळं किंवा त्यांच्या पाठिंब्यामुळे या ठिकाणी झालं होतं दुसरं साहित्य संमेलन. तर या ठिकाणी आता आपलं पाचवं आदिवासी धनगर साहित्य संमेलन आहे. तर आपल्या व्यासपीठाचाच मूळ उद्देश असा आहे की आपण पाहिलं असेल की आपली महाराष्ट्राची 13 कोटी लोकसंख्या आहे, त्याच्यामध्ये लिहिणारे अनेक आहेत, बोलणारे अनेक आहेत, परंतु सर्वांना सर्व प्रकारचे व्यासपीठ किंवा स्टेज मिळत नाहीत. म्हणून आपले जे काही इतर घटक आहेत, जे नवोदित आहेत, ह्या सर्वांना प्रोत्साहित करणे आणि त्यांना स्टेज मिळवून देणे हा आपला पहिला उद्देश आहे. आणि मग आपला दुसरा उद्देश सगळ्यात महत्त्वाचा आहे म्हणजे जे आपली काही इतिहास, साहित्य, संस्कृती हे जे काही सर्व अडगळीत पडलेलं आहे, या ठिकाणी दुसरं येऊन कोण म्हणणार नाही किंवा बरंच असा काही इतिहास आहे की तो एका अंगाने छापला जातो, एका अंगाने प्रकाशित केला जातो, परंतु असा जो काही इतिहास आहे तो बाहेर यावा. राजे सातवाहन याच्यापासून आपला इतिहास आहे, पण कुठं दिसत नाही ते. आज ते लोप पावायला लागलंय. दुसरं सम्राट अशोक लोप पावायला लागलंय. पुन्हा नंतर तिसरं होळकरशाही, कुठंतरी आता फक्त अहिल्याबाई होळकरांची जयंती साजरी व्हायला लागली. एवढा मोठा इतिहास आहे. यशवंतराव होळकर, त्यांना म्हणलं जातं की आपल्या देशाचे नेपोलियन आहेत, पण त्यांचा इतिहास कुठंच नाही आहे. म्हणजे ज्यांनी देशावरती राज्य केलं, आपला भारत देश पारतंत्र्यामध्ये जाऊ नये यासाठी ज्या होळकरांनी, यशवंतराव होळकरांनी 19 युद्ध करून सगळेचे सगळे जिंकले इंग्रजाच्या विरोधामध्ये, आज त्यांचं नाव कुठंच नाही आहे. तर हा आपला सर्वात महत्त्वाचा प्रमुख उद्देश आहे की आपलं जे काही साहित्य आहे ते सुद्धा पटलावरती आलं पाहिजे. तर साहित्य संमेलन म्हटल्यानंतर त्याचा एक ढाचा ठरलेलाच असतोय. पहिली साहित्याची दिंडी असणार आहे. त्या दिंडीमध्ये आपलं या वर्षीचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे म्हणजे महिलांचं गजनृत्य आहे आपल्याकडे यावेळेस.
महिलांचं गजनृत्य आपण बसवलेलं आहे आणि ते साताऱ्यावरून त्या महिला येणार आहेत. आणि या ठिकाणी पूर्ण राज्यभरातून जे काही वेगवेगळ्या प्रकारची मंडळी आहेत ती यामध्ये ते हजेरी लावणार आहेत. दुसरं आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला उद्घाटनाचा कार्यक्रम दिंडी झाल्यानंतर. आणि हे साहित्य, आमची साहित्य संमेलनाचं एक वैशिष्ट्य आहे की पहिलं आणि दुसरं सोडलं तर बाकीची जी काही सगळी झाली ती खेड्यात झाली. म्हसवड, तिकडं सांगोला, आता तर बेलाटी, बेलाटी एक असं गाव आहे, एक साधं खेड आहे, त्याची लोकसंख्या फक्त 1000 आहे. किती? 1000. परंतु बघा, आमचा जो मंडप आहे त्याच्यामध्ये कमीत कमी 5 ते 10 हजार लोक येणार. तुम्ही पाहिलं असेल, साहित्य संमेलन असो, मोठमोठे कार्यक्रम असो, हल्ली ते फ्लॉप जातात. परंतु आमचं खेड्यात जरी आम्ही घेतलं तरी तिथं लोक जमा होतात आणि येतात, कारण त्यांना वाटतं की हे आपलं हक्काचं स्टेज आहे. आणि ह्यांनी सांगितल्याप्रमाणे जरी आपलं साहित्य संमेलन जरी आपण नाव दिलेलं असलं आदिवासी धनगर साहित्य संमेलन, तर तुम्ही पत्रिका बघा, तर ह्याचं उद्घाटनच मुळामध्ये आपले जे काही अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे म्हणजे 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माननीय श्रीपालजी सबनीस साहेब यांच्या हस्ते होणार आहे. आणि याचा जो काही समारोप आहे त्याला आहेत आपले माननीय श्री श्रीमंतजी कोकाटे साहेब आणि सोलापूरचे माझे कुलगुरू हे त्याचे अध्यक्ष असतील. तर अशा तऱ्हेने आपला 2 दिवसाचा हा भरगच्च कार्यक्रम होणार आहे. त्याच्यामध्ये मोठमोठे पहिल्या दिवशी आम्ही कवी संमेलन सुद्धा ठेवलेलं आहे. कवी संमेलनामध्ये जवळजवळ 50 कवी सहभागी होणार आहेत राज्यभरातून. आणि सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेला आहे. मी सांगितलं, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपल्या त्याच्यामध्ये जे काही महाराष्ट्राचं विविध गुणदर्शन आहे ते त्याच्यामध्ये दाखवलं जाईल. तर अशा तऱ्हेने 2 दिवस हा आपला भरगच्च कार्यक्रम होणार असून मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा आमच्या आपल्या साहित्य संमेलनाला उपस्थित राहावं ही नम्र विनंती. आणि त्यांनी आपलं हे जे काही साहित्य संमेलन आहे या प्रबोधनात्मक उपक्रमाला आपल्या दैनिकामध्ये, आपल्या सोशल मीडियामध्ये, आपले जे काही यूट्यूब चॅनल्स आहेत त्याच्यावरती प्रसिद्ध करावी अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. जय मल्हार, जय महाराष्ट्र. तर या ठिकाणी आता हे जे काही संमेलन आहे या ठिकाणी आपले जे त्याच्यामध्ये 11 पुरस्कार दिले जातात. म्हणजे टोटल आपण दरवर्षी तुम्ही पाहिलं असेल, इथं सुद्धा आपण 14 पुरस्कार दिले होते त्यावेळेस, आणि त्यावेळेस आम्ही लाखा लाखाचे पुरस्कार दिले होते इथं.
तर या ठिकाणी आम्ही लाखा लाखाचे पुरस्कार यावर्षी देणार नाही, परंतु हां, तर त्यावेळेस ते अण्णाराव पाटलांनी, तुम्हाला माहिती आहे आता ते किती हौशी आहेत, तर ते हौशेने सगळे पुरस्कार दिले होते त्यांनी त्यावेळेस. आणि हे त्यांना उचकायला असतातच संभाजीराव, खंबीर आहेत ते दोघं, एकमेकाचे खास मित्र आहेत. मधून इस्तू जात नाही असं आम्हाला दाखवतात ते बसल्यानंतर, परंतु जेव्हा <laughs> बाजूला येतात तेव्हा कळतं की त्यांचं एकमेकावर किती प्रेम आहे. तर अशा तऱ्हेने त्यावेळेस त्यांनी पुरस्कार जाहीर केले होते. तर यावेळेस आपण 11 पुरस्कार दिलेले आहेत. त्याच्यामध्ये एका पुरस्काराचं नाव लिहायचं राहिलेलं आहे, तर तो पुरस्कार आहे माननीय आमदार प्रणितीताई शिंदे यांना आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राजकीय पुरस्कार देणार आहोत, आदर्श राजकीय पुरस्कार. कारण आमच्या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सध्या त्या उत्कृष्टपणे काम करतायत आणि त्या मध्येच्या आमदार आहेत सोलापूरच्या. तर अशा तऱ्हेने आम्ही त्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आदर्श राजकीय पुरस्कार देणार आहोत. दुसरा पुरस्कार आहे तो आपल्या इथं लातूरमध्ये रामदास कोकरे साहेब आहेत, सह आयुक्त नगर विकास विभागामध्ये, त्यांचं कार्य एवढं उत्कृष्ट आहे आणि त्यांना आम्ही पहिल्यांदा आज भेटलो इथं लातूरमध्ये. म्हणजे त्यांची ना आमची कोणाची ओळख वगैरे नव्हती, परंतु आम्ही त्यांचं जे काही कार्य आहे त्या कार्याचा जो गौरव आहे तो ऐकला होता आणि त्यांचं जे घनकचरा नियोजन आहे, त्यांचा जो पॅटर्न आहे तो राज्यामध्ये एकदम प्रसिद्ध आहे आणि त्याच्यासाठी आम्ही त्यांना राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर केलेला आहे. नंतर दुसरे आहेत डॉक्टर NG काळे, हे इंदोरचे आहेत, हे प्रसिद्ध लेखक आहेत आणि त्यांनी ह्या साहित्यामध्ये PhD केलेली आहे. जवळजवळ 25 पुस्तकं लिहिले आहेत त्यांनी हिंदी आणि मराठीमध्ये आणि त्यांनी होळकरशाहीचा इतिहास लिहिला आहे. त्यांना आपण जीवन गौरव पुरस्कार देतोय. नंतर दुसरा आहे धर्मराज काडादी म्हणून आहेत सोलापूरमध्ये, समाजसेवक आहेत खूप मोठे सोलापूरचे आणि ते त्या आपला जो काय सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना आहे त्याचे ते मार्गदर्शक आहेत. ते कधीही सक्रियपणे राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये नसतात, परंतु ते सर्व प्रकारची चांगली जी काय मानवतावादाची भूमिका आहे आणि धार्मिक भूमिका आहे ते नेहमी बजावत असतात. नंतर दुसरे आहेत डॉक्टर उषा देशमुख म्हणून, त्या सांगोल्याच्या आहेत आणि त्या आयुर्वेदामध्ये MD झालेले आहेत आणि त्या प्रोफेसर आहेत मेडिकल कॉलेजमध्ये. तर त्यांचं कार्य बी अगदी उत्कृष्ट आहेत आणि त्यासाठी त्यांना वैद्यकीय आणि शिक्षण विभागातला आदर्श असा पुरस्कार दिलेला आहे. दुसरे आहेत श्री प्राध्यापक शिवाजीराव बंडगर सर, तर हे करमाळ्याचे जे काही बाजार समिती आहे त्याचे सभापती आणि ते प्राचार्य म्हणून रिटायर झालेले आहेत. त्यांचं सामाजिक, नंतर साहित्यिक आणि शिक्षणातलं कार्य आणि योगदान खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आपण त्यांना श्रीमंत मल्हारराव होळकर समाजभूषण पुरस्कार जाहीर करत आहोत. आणि ह्या पुरस्काराचं असं आहे की आम्ही हे पुरस्कार हे लातूरमधून जाहीर करतो, म्हणजे आम्ही हे कुठेही याची वाच्यता केलेली नाही. दुसरं आहे सोमनाथ तुकाराम कर्णवर पाटील, हे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत आणि ह्यांनी माळशिरसमध्ये सोलापूर जिल्ह्यातले सगळे अधिकारी एकत्र करून एक प्रबोधिनी सुरू केली आणि त्या प्रबोधिनीमध्ये जे काय गरिबांची मुलं आहेत त्यांना हे जे काही सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतात त्याच्यामध्ये शिक्षण दिलं जातं आणि त्या ठिकाणी ते अधिकारी घडवण्याचं काम करतात. पुन्हा नंतर दुसरं संजय सोनवणे साहेब, हे पहिले आदिवासी धनगर साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांना इथं लातूरच्या साहित्य संमेलनामध्ये सुद्धा आपण 1 लाखाचं बक्षीस देऊन त्यावेळेस त्यांना गौरवलं होतं. तर आपण या वेळेसही त्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी कृतज्ञता पुरस्कार देऊन या ठिकाणी गौरवणार आहोत, कारण त्यांनी इथं लातूरमध्ये जाहीर केलं होतं की आम्ही अहिल्यादेवी होळकरवरती मालिका सुरू करू. तर तुम्ही पाहिलं असेल राष्ट्रीय स्तरावरती ती मालिका आता मला वाटतं 500 भाग ओलांडलेत त्यांनी आणि त्याचं संशोधक म्हणून श्री संजय सोनवणे साहेब कार्य करत आहेत. तर अशा तऱ्हेने दुसरे एक आहेत श्री बिपिनभाई पटेल, हे कार्यकारी विश्वस्त आहेत MM Patel trust Solapur आणि सोलापूर सारख्या ठिकाणी त्यांनी खाजगी वैद्यकीय महाविद्यालय सुरू केलंय, खाजगी BSc nursing college सुरू केलंय, खाजगी ANM, GNM, paramedical अशा विविध प्रकारच्या ज्या काही वैद्यकीय शाखा आहेत त्याचं त्यांनी म्हणजे हे शिक्षण सुरू केलेलं आहे आणि त्या ठिकाणी गोर गरीब मुलं मुली त्यांना ते शिक्षण देतात. तर त्यांनाही आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर समाजभूषण पुरस्कार देत आहोत. तर अशा तऱ्हेने आपण टोटल 12 पुरस्कार जाहीर करत आहोत. तर माझी आपणास विनंती आहे की हे जे काही 12 लोक आहेत, हो दुसरे एक नाव राहिलेलं आहे डॉक्टर संदीप हजारे, ते कोल्हापूरचे आहेत, तेही MD झालेले डॉक्टर आहेत आणि त्यांनी अहिल्याबाई होळकरचं कार्य आणि यशवंतराव होळकरचं कार्य महाराष्ट्रातील समाजाला माहीत व्हावं यासाठी त्यांनी एक पोवाडा काढलेला आहे. नंतर त्यांनी पुस्तकं लिहिलेली आहेत आणि ती खूप मोठ्या प्रमाणावरती राज्यस्तरीय जयंती दरवर्षी साजरी करतात. तर अशा तऱ्हेने आपण ह्या 13 लोकांना पुरस्कार दिलेले आहेत. तर माझी आपणा सर्वांना विनंती आहे, तुम्ही आपलं हे सगळं या ठिकाणी आलात आणि तुम्ही आमचे हे दोन शब्द ऐकून घेतले आणि तुम्ही हे सर्व सहकार्य करत आहात, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं धन्यवाद मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.